अरे बघताय काय? अरे बघताय काय?
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, सर्वांनी या ठिकाणी यावे, कोणीही साईडला जाऊन थांबू नका. या ठिकाणी या आरक्षणाची रूपरेषा दिनेशभाऊ ठोंबरे सांगतील.
हॅलो, जय जिजाऊ, जय जिजाऊ. सर्वांना प्रथमतः जय शिवराय. आज या पुणे पिंपरी चिंचवड मावळ मुळशी आयोजित सर्व मराठा बांधवांच्या वतीने या ठिकाणी आपण पुणे एक्सप्रेस हायवे या ठिकाणी आंदोलन पुकारलं होतं. पण आंदोलन कशासाठी पुकारलंय तर मराठा समाजाला कुठले हाऊस नाहीये की रस्त्यावर येऊन लोकांना त्रास द्यायचा आहे, हे पहिलं प्रथमतः लक्षात घ्या. आणि या आंदोलनात प्रथमतः मी मनापासून आभार पोलीस बांधवांचा करतो की आपण आम्हाला सहकार्य केलंय आणि इथून पुढे सहकार्य करता तुमचं मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो सकल मराठा समाजाच्या वतीने. कारण आभार कशासाठी मानतो सर, लाखोच्या संख्येने मोर्चे महाराष्ट्रात निघाले. मोर्चे निघत असताना पोलीस बांधव शांततेत आमच्या सोबत चालत होता, कारण मराठा समाज हा कुठलाही हिंसक वळणावर आंदोलन करणारा नाहीये, तर शांततेत मार्गाने आणि संविधानाच्या मार्गाने चालणारा समाज आहे. आपला मराठा योद्धा संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील यांनी जवळजवळ सहा महिने झालं आपल्या समाजाला आणि आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देत नाही? अरे बघताय काय? अरे बघताय काय? मनोजदादांचा हात बळकट करण्यासाठी, मनोजदादा तुम्ही आम्हाला तुम्हाला गमवायचं नाहीये, हेच तुम्हाला या माध्यमातून सांगतो. एक मराठा लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की,
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
आता सांगितल्याप्रमाणे दिनेश दादांनी की आपल्या मराठा समाजामध्ये भरपूर आमदार खासदार आहेत. त्यातलाच एक खासदारच म्हणायचं ना राणे साहेब, राणे साहेबांनी जे जरांगे दोन मिनिटं दोन मिनिटं राणे साहेबांनी जे ट्विट केलं जरांगे साहेबांवरती, आपले मनोज दादांवरती, तर मला असा प्रश्न पडलाय की राणे मराठा आहेत का चायनीज आहेत का चिनी आहेत? तर मला त्या कोंबडी चोराला एवढंच सांगायचंय की आता येणारं इलेक्शन आहे, तुला मराठा समाज.